नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन या विषयात जो आपला संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, यंदा आपण काम करत गेलो आणि लवकरच पाऊस चालू झाला, म्हणजे अवकाळी लवकर चालू झाली, वादळ अरबी समुद्रात झालं, अपेक्षेपेक्षा मान्सून लवकर खूप आला. ज्या काळात सूक्ष्मघन निर्मिती आपल्याला व्हायला पाहिजे होती त्या काळातच पावसानं रौद्ररूप धारण केलं आणि आपल्याला अनेक फवारण्या किंवा आपला जो उत्पादन खर्च होता तो थोडासा वाढला. परंतु एक आनंदाची आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा काळसुद्धा आपण अत्यंत कमी खर्चात आणि बोर्डो असेल, आपला मॅजिक स्प्रे असेल किंवा एखादी दुसरी आंतरप्रवाही औषधाची फवारणी असेल, ह्यातून सुद्धा आपण अगदी व्यवस्थितरित्या कमीत कमी खर्चात उत्पादन दर्जेदार निघण्याच्या दृष्टिकोनात जी आपली वाटचाल चालू आहे त्यात आपण अत्यंत शांतपणानं पुढे जाण्याचा प्रयत्न केला. ह्याच दरम्यानच्या काळात कोणत्या औषध फवारण्या कराव्या लागतील, पाऊस आल्यानंतर काय काम करावं लागेल ह्या विषयावर सुद्धा आपण वेगवेगळ्या माध्यमातून ऑडिओमधून आपण सुद्धा सर्वांना आपण व्हॉट्सअप ग्रुपवर बोलण्याचा सुद्धा आपण प्रयत्न केला आणि सुंदर यश आपल्या सगळ्याच बागायतदारांना त्यात मिळालं. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर खाली जो नंबर दिला त्यावर मेसेज करा. आपल्या सर्वांना आपल्या जे व्हॉट्सअप ग्रुप आहे तिथं आपण बऱ्यापैकी चर्चा करतो, त्यामध्ये सामील होता येईल. आज आपण चर्चा करतोय ते सल्फेट ऑफ पोटॅशची स्लरी, म्हणजे 25 किलोमध्ये 25 पोती SOPचा फायदा आपल्याला कसा मिळवता येईल आणि ह्यातच गेल्या वर्षी, त्याच्या गेल्या वर्षी किंवा गेली 6-7 वर्ष झालं आपण ही स्लरी देतोय. बागायत मित्रांनो, ही स्लरी दिल्यानंतर आपल्याला काडीची पक्वता हा सब्जेक्ट न राहता काडी पकवून आपल्याला जो खोडा निघतो पुढं तो सुद्धा पिकलेला आपल्याला पाहायला मिळाला आणि तसे अनेक बागायतदारांनी व्हिडिओ तयार करून आपल्या ग्रुपवर टाकून दिले. तसे काही व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलला किंवा फेसबुकवर सुद्धा आपण टाकून दिले. अत्यंत सुंदर रिझल्ट्स ह्या सल्फेट ऑफ पोटॅशच्या स्लरीचे आपल्या सगळ्यांना मिळाले. तीच स्लरी मी पुन्हा एकदा आपल्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे आपल्याला की आपण जास्तीत जास्त चॅनल शेअर करावा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा की चॅनल आपला कसा वाटतोय आणि आपल्याला इथून पुढच्या काळात सगळ्याच पिकांसाठी कोणत्या पद्धतीने आपल्याला करता येईल, बोलता येईल.
बागायतदार बंधूंनो, ही जी आपण स्लरी देतोय ती सगळ्या पिकांसाठी चालते शेवटच्या टप्प्यात, ही लक्षात घ्या. फक्त बागेसाठीच आपण ही स्लरी करायला पाहिजे अशातला भाग नाही आहे. तर केळी असतील, चिक्कू असतील, आपले टोमॅटो असतील किंवा वांगी असतील, म्हणजे कोणत्याही भाजीसाठी आणि फळभाजीसाठी किंवा फळ पिकासाठी ही स्लरी पक्वतेच्या काळात दिली तर आपल्याला सुंदर रिझल्ट्स मिळतात, साखर चांगली मिळते. बागायतदार बंधूंनो, स्लरी अशी तयार करावी. 500 किलो देशी गाईचं शेण मिळालं तर अत्यंत चांगलं. मी नेहमी सांगतो, एक देशी गाई आपल्याला किमान 5 एकर बागायती द्राक्ष शेती असेल किंवा कोणतीही शेती असेल ते चांगली सांभाळू शकते. अंदाजे 500 किलो शेण घ्या, झाडाखाली प्लॅस्टिकच्या पेपरवर ते अंथरावं. अंथरल्यानंतर त्याच्यात 25 किलो सल्फेट ऑफ पोटॅश टाका, ते चांगलं मिक्स करून घ्या. त्यातच 25 किलो शेंगदाणा पेंड किंवा शेंग पेंड मिसळा, ती एकत्र चांगली करा. एकदा किंवा दोनदा जरी आपल्याला चांगली मिसळावी लागेल तरी सुद्धा ती मिसळा. त्याच्यावर 20 लिटर डिकम्पोजरचं पाणी टाका. त्यानंतर ते बारदानानं झाका. ते बारदान डिकम्पोजरच्या पाण्यानं भिजवलेलं असावं. त्यानंतर रोज किमान 20 लिटर पाणी 5 ते 6 दिवसापर्यंत 20 लिटर पाणी रोज त्या 500 किलो शेणावर टाकायचं, म्हणजे ते शेण ओलं राहील. डिकम्पोजर तयार करण्याचा व्हिडिओ आहे तरी सांगतो, जे आता डिकम्पोजर जे ते मिळतं ते पावडर स्वरूपात सुद्धा हल्ली मिळतं ते आपल्याकडं. डॉक्टर किशन चंद्रा, कैलासवासी डॉक्टर किशन चंद्रांनी दिलेली ती देणगी आहे. ते डिकम्पोजरचं पाणी 200 लिटर पाणी करा, त्यात डिकम्पोजरची पुडी टाका, चांगलं ढवळा, त्यात 2 किलो गूळ टाका, चांगलं ढवळा. 4 ते 5 दिवस गेल्यानंतर ज्याला ते आंबट गोड वास आला की ओळखायचं हे डिकम्पोजर तयार झालं. ते रोज थोडंसं सकाळ दुपार संध्याकाळ ढवळलं गेलं पाहिजे. असं तयार केलेलं जे डिकम्पोजर आहे त्यातलं 20 पाणी रोज त्या शेणाच्या स्लरीवर टाकून द्या. बरोबर 6व्या दिवशी आपली सल्फेट ऑफ पोटॅशची जी आपण स्लरी तयार केली ती सुंदररित्या तयार होते. त्यानंतर थोडे तुम्हाला त्यात किडे पडलेले दिसतील किंवा अंड्यापासून त्यापासून अळी तयार झालेली दिसेल, ती हानिकारक अळी अजिबात नाही आहे. ते प्रत्येक ड्रिपर खाली थोडं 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 टाकून द्या. म्हणजे एकरी 1000 झाड धरली आणि 500 किलो शेण धरलं तर एका झाडाला किमान अर्धा किलोपर्यंत आपल्याला शेण झाडाखाली टाकता येईल. म्हणजे दोन्ही ड्रिपरच्या खाली 250-250 ग्रॅम.
टाकल्यानंतर थोडंसं पाणी सोडा, ते जमिनीत निघून जाईल आणि अशा स्लरीचा फायदा आपल्याला पुढं जे काडी मॅच्युरिटीसाठी प्रचंड मिळतो. एक दुसरी गोष्ट, त्यातील स्लरी काढा, एक 5 किलो शेण काढा जे तयार केलेलं आहे पण ते 200 लिटर पाण्यात चांगलं ढवळा आणि अशी स्लरी 1 एकर बागेवर स्प्रे सुद्धा तुम्ही घेऊ शकता, त्याचे सुद्धा सुंदर रिझल्ट आपल्याला मिळतात. अशा पद्धतीनं जर आपण सल्फेट ऑफ पोटॅशची स्लरी जर वापरली तर आपल्याला 25 किलो SOPत 25 पोती SOP टाकलेलाचा फायदा मिळून जाईल. बघा मित्रांनो, जी हरित क्रांती झाली सुरुवातीच्या काळात आपण जी ऑर्गॅनिक मॅटर आणि ऑर्गॅनिक कार्बन प्रचंड भरलेली जमीन होती त्यात थोडा केमिकलचा वापर केला, म्हणजे त्यात आपण थोडा रासायनिक खताचा वापर केला तर आपल्याला सुंदर रिझल्ट्स मिळाले. त्याला आपण हरित क्रांती म्हणतो. आता ऑर्गॅनिक मॅटर संपत चालला, ऑर्गॅनिक कार्बन त्यामुळे कमी येत चालला आणि त्याच्यात पुन्हा जर आपण रासायनिक खताचा वापर चालू केला तर आपल्याला रिझल्ट्स मिळत नाही आहेत किंवा मिळेनासे झाले. त्यातलाच हा पार्ट आपण ऑर्गॅनिक मॅटर तयार केला, शेण, त्याच्यापासून ऑर्गॅनिक कार्बन तयार व्हायला जास्तीत जास्त कालावधी 5 ते 6 दिवसांचा डिकम्पोजरच्या साहाय्याने दिला आणि त्यात आपण मग रासायनिक खत टाकलं, त्याच्यासाठी भर म्हणून आपण शेंगपेंड टाकली, तो ऑर्गॅनिक मॅटरचा मुख्य स्रोत चांगला आहे म्हणून, आणि ते एकत्र केलं आणि जर झाडाला घातलं म्हणजे स्लरी कशी किंवा का ह्याचं शास्त्रीय कारण सुद्धा मी आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न केला. आणि मग अशी स्लरी किंवा असं तयार केलेलं पोटॅश जर आपण टाकलं तर आपल्याला खतरनाक रिझल्ट्स मिळतात. ह्यानंतर मग पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजे KSB जर आपण जमिनीतून ड्रीपमधून दिला तरी सुद्धा आपल्याला चांगले फायदे मिळतात. बागायतदार मित्रांनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा आणि कमीत कमी खर्चातच अगदी व्यवस्थितरित्या ध्यान देऊन शेती करण्याचा प्रयत्न केला तर सुंदर रिझल्ट्स आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन आपल्याला मिळतं. माझी विनंती आहे, या चळवळीत आपण सहभागी आहातच, इतरांनाही सहभागी करून घ्या. धन्यवाद.